आता तुम्हाला पाहिलं असेल की दोन हजार सतरापासून आपण मुंबईच्या कोळीवाड्यांचा विषय मांडतोय की मुंबई हे मुंबई शहर आहे, त्याला अडीच ते तीन हजार वर्षाचा ज्ञात इतिहास आहे आणि त्यामध्ये कोलीय लोक इथे राहत होते. कोलीय म्हणजे समुद्रावरचे लोक, त्यामध्ये आगरी, कोळी, भंडारी, ईस्ट इंडियन आणि आदिवासी हे प्रमुख समाज आहेत. आणि या जमिनी मुंबईच्या मौल्यवान आहेत हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. भारताची आर्थिक राजधानी आज मुंबईत झाले आणि मुंबई ही गुजरातला हवी असा प्रयत्नसुद्धा आता माननीय पंतप्रधानांकडून होतोय. त्याचं कारण मुंबईचं सागरी व्यापारात महत्त्व हे जगामध्ये नंबर वन पाच शहर आहेत, त्यामध्ये मुंबई बंदर आंतरराष्ट्रीय दर्जाचं आहे आणि म्हणून या मुंबईच्या जमिनी आमच्या झाल्या पाहिजेत. इथली जी दोनशे गावठाणं आहेत त्यांना जमीन मालकी मिळावी, त्यांना गावठाण हक्क मिळावा म्हणून आपण चळवळ सुरू केली. बारा कोळीवाड्यांचं सीमांकन झालं आणि त्यांना जमीन मालकी हक्क देण्याची प्रोसेस सुरू झाली. परंतु बाकीच्या कोळीवाड्यांवर पोर्ट ट्रस्ट असेल, मुंबई महापालिका असेल किंवा अन्य खाजगी संस्था दावा करायला लागल्या आमची जमीन आहे. पण त्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही कोणी नव्हतात तेव्हा इथे आगरी होते, कोळी होते, भंडारी होते, ईस्ट इंडियन होते, नंतर मुंबई शहराची वाढ झाली, तर त्यांना तुम्ही जमिनी दिल्या पाहिजेत. आणि इंग्रजांनी जी जनगणना केली अठराशे बहात्तरला, त्यामध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे इथला कोळी आहे, इथला आगरी आहे, तो एस टीमध्ये आहे, म्हणजे शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, तो आदिवासी आहे, आदिवासी या अर्थाने तो इथला मूळ निवासी आहे आणि म्हणून त्यांची वस्ती टिकली पाहिजे. आता आदिवासींचे जमिनीचे कायदे आहेत, त्या कायद्यानुसार त्यांची जमीन कोणाला घ्यायला कायद्याने बंधनकारक आहे, म्हणजे घेऊ शकत नाही. राज्यपालांकडे ते अधिकार आहेत. सायन कोळीवाडा तोडला त्यावेळी मी राज्यपालांकडे गेलो होतो आणि सांगितलं सायन कोळीवाडा कोळीवाडा असल्यामुळे त्या एस टींच्या जमिनी आहेत, ते बिल्डरांना घेण्याचा अधिकारच नाही. परंतु हा इंग्रजांनी दिलेला दाखला, एस टीचा दाखला किंवा इंग्रजांनी सांगितलं हे आदिवासी आहेत, हे राज्य शासनाने नाकारलं. त्याच्या पाठीमागचं कारण होतं कोळीवाड्यांच्या मौल्यवान जमिनी इथल्या बिल्डरांना घ्यायच्या आहेत आणि म्हणून कोळीवाड्यामध्ये एस आर ए करण्याचा प्रयत्न मुंबईत चालू आहे. सायन कोळीवाडा तोडला, सुधाकर शेट्टीने तोडला आणि ते जागा घेण्याचा प्रयत्न केला. कालचंच आपण प्रकरण पाहिलं छगन भुजबळांचं आणि एक ईस्ट इंडियन बांधवाचं, की तो बंगला ऐंशी कोटीचा होता, त्याचे आठ कोटी काल परत केले, असं झालं. पण असे अनेक बिल्डर आहेत की ज्यांनी हे कोळीवाड्यातल्या जमिनी खाल्लेल्या आहेत, सुधाकर शेट्टींनी खाल्लेल्या आहेत. वरळी कोळीवाड्यामध्ये एस आर ए जो होणार होता तो आमच्याच प्रयत्नाने रद्द झाला आणि सांगितलं कोळी बांधवांची जागा आहे, इथे झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प राबवता येणार नाही. आज या भागातून आमची सिडको येते, ते पण कोळीवाड्यांना प्रॉपर्टी कार्ड देत नाहीत. नवी मुंबईत पंच्याण्णव गाव आहेत, त्या जमिनीसुद्धा आमच्या आहेत, असं इथलं सिडको आणि नगर विकास खातं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री सांगतायत. ही फसवणूक आहे लोकांची आणि ही फसवणूक कायद्यामध्ये आमचे लोक गेले तर आम्ही आदिवासीच आहोत, आदिवासी या अर्थाने मुंबईचे भूमिपुत्र, परंतु आमचा सागरी व्यापार, होड्या, पैसा हे बघून लोकांना वाटतंय की नाही तुम्ही पुढारलेले आहात. अरे पण तुम्ही आमच्या गावात कॉलेजेस नाही दिले, शाळा नाही दिलीत, या अर्थाने अजूनही तुम्ही आम्हाला जमिनींचे मालकी अधिकार मुंबईत मंत्रालय कुलाब्याला, पण प्रॉपर्टी कार्ड नाही.
हा मोरा कोळीवाडा आहे, याला प्रॉपर्टी कार्ड नाही, याला गावठाण नाही. आणि म्हणून ह्या प्रश्नामध्ये आम्ही भांडतोय आणि या प्रश्नामध्ये मुळाशी गेल्यानंतर हेच सिद्ध होतं की या देशाचे मूळ मालक हे कोळी आहेत, आगरी आहेत, भंडारी आहेत. त्यांच्या जमिनी घेण्याचा तुमचा तुम्हाला अधिकार नाही. परंतु कायद्याची तोडमोड करून बिल्डर लॉबी या जमिनी घ्यायचा प्रयत्न करते आणि कोळीवाड्यांच्या जमिनीवर अतिक्रमण होतं आहे. पहिलं बंदर आहे हे तुम्हाला माहीत आहे, मच्छीमार बंदर आहे, मच्छीमारांचा पहिला अधिकार आहे. पण त्यावर आता अतिक्रमण व्हायला लागलं, नवीन नवीन बंदरं यायला लागली आणि कोळ्यांनाच आपल्याच घरामध्ये असूनही खास मालक घरचा त्याला चोर म्हणायची वेळ आली, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला लागले. आणि याविषयी समाजात आवाज उठवणं गरजेचं आहे. लवकरच या आंदोलनाला आम्ही सुरुवात करू.